आमदार राजेश भैया टोपे साहेब यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी मराठा आरक्षण आंदोलक इथं बसलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांचा बसण्याचा जो उद्देश आहे तर तो आपण विचारू की काय उद्देश आहे आपण या कार्यालयासमोर बसलो.
आमचा दादा एकच उद्देश आहे की जे विषय मनोज दादा जरांगे पाटील यांनी मांडलेला आहे की OBCमधनं 50%च्या आतनं आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे, हीच भूमिका घेऊन आपल्या तालुक्याचे प्रतिनिधी यांनी ती स्पष्ट करावी की बाबा हे मराठा जो आरक्षण आहे हा विषय 50%च्या आतून आणि लवकरात लवकर मार्गी लावा, जेणेकरून त्यांनी त्यांच्या लेवलला जे काम करतील किंवा मुख्यमंत्र्याला एक पत्र द्यावं. दुसरी गोष्ट त्यांनी राज्यपालाला एक पत्र द्यावं, विधानसभा अध्यक्षांना त्यांच्या लेवलला त्यांनी हे भूमिका स्पष्ट करावी. कारण की 3 दिवस झाले म्हणून दादा जरांगे उपोषणाला बसलेले, कोणत्याही राजकीय नेत्याची काही त्याविषयी भाष्य आहे नाही की बाबा यांच्यासाठी मराठा आरक्षणासाठी काय केलं पाहिजे, काय बोललं पाहिजे. झाला हा एक विषय. दुसरा विषय असा आहे की मागच्या आपण बघू शकता की काही काळात की मनोज दादा जरांगे यांनी शासनाला फक्त 4 दिवस दिले होते मागच्या आंदोलनात, आणि नंतर असा विषय झाला की सर्वपक्षीय बैठक झाल्यामुळं आपल्या तालुक्याचे प्रतिनिधी राजेश भाई टोपे साहेब हे देखील त्या बैठकीला उपस्थित होते. यांनी देखील ही भूमिका मांडली की मनोज दादा जरांगे यांनी आंदोलन थांबवलं पाहिजे. हीच भूमिका त्यांनी मान्य केली आणि सरकारने 30 दिवस मागितले होते, मनोज दादा जरांगे यांनी 40 दिवस दिले. सरकारने मागितलेले होते ते, त्यांनी मनाने दिलेले नव्हते. तर या 40 दिवसाच्या आत सरकारने हा भूमिका घेऊन टाकायला पाहिजे होती की OBCच्या आतनं सरकारने GR काढून आरक्षण देणं गरजेचं होतं. ही भूमिका आजपर्यंत 40 दिवस उलटून गेले तरी यांचं प्रशासनाचं किंवा शासनाचं काही लक्ष नाही. ही खतखत कुठं आमच्या मनात होती. आम्ही मागच्या 25 तारखेला आपल्या तहसील इथे निवेदन दिलं की आमचं एक म्हणणं आहे किंवा राजेश भाई टोपे साहेब यांनी लवकरात लवकर आपली ठोस भूमिका घेऊन पत्रकार परिषद घेऊन हा निर्णय अध्यक्षाकडे मांडावा.
म्हणजे 2 दिवस दिले ते त्याच्यामध्ये विचार नाही केला का आमदार साहेबांनी?
हे जे 2 दिवस गेले, ह्या 2 दिवस वेळ याच्यासाठी दिलं की आमची अशी भावना होती की आमचं याचा विषय काळजीला धरून साहेब ह्या याच्यावर व्यक्त होतील, पण साहेबांनी कुठलाही प्र काढला नाही आणि शांततेची भूमिका घेतली. आज आम्ही 4 वाजल्यापासून या ठिकाणी बसलेलो आहे. साहेब अद्यापही साहेब इथं आलेले नाहीत.
कोणी आलता का भेट? आणि आपण बघतो की इथून मागच्या बी आंदोलनात अनेक ठिकाणी भैयासाहेब सहभागी होते, तर त्यांच्या त्या सहभागाबद्दल तुमची काय भूमिका?
सहभाग नोंदवणं आणि सरकारपाशी विषय मांडणं ह्याच्यामध्ये मोठा फरक आहे. आता मी बी म्हणतो मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण त्यात काही तथ्य नाही. ही भूमिका सरकारचीच पाहिजे. जे काय प्रतिनिधी आहेत आपले, आपल्या मतदारसंघामध्ये मधील जे राजेश टोपे आहेत ते त्यांनी ही भूमिका मुख्यमंत्र्यापासून राज्यपालापर्यंत ही भूमिका मांडायला पाहिजे. त्यानंतर हा कुठला तरी निर्णय लागणार आरक्षणाविषयी, कारण आरक्षण मिळालं पाहिजे हे भारताच्या बाहेरचे सुद्धा नेते म्हणतात, पण त्यांनी काय फरक पडत नाही. हे जे प्रतिनिधी सरकारमध्ये जे बसलेले आहेत त्यांचं काम आहे की हे लवकरात लवकर लवकर कसा हा निर्णय मार्ग लावायचा हे त्यांच्या हातात आहे. पण ते पण म्हणतात की हो आरक्षण मिळालं पाहिजे, पण तसं त्याच्यावर नाही चालत, त्याच्यावर आरक्षण भेटतच नाही. तुम्ही ज्यावेळेस तुम्ही ठोस तुमची भूमिकाच महत्त्वाची. तसं आज 25 तारखेला आम्ही लोकप्रतिनिधींना निवेदन दिलं होतं किंवा तुम्ही आपल्या मतदारसंघातून या मराठा आरक्षणाचा लढा उभा झालेला आहे आणि तुम्ही ह्या लढ्यामधले मतदारसंघातील तुम्ही प्रतिनिधीत, त्याच्यामुळं तुम्ही ह्या तुम्ही वर मुख्यमंत्री पस्तोर किंवा राज्यपालापर्यंत हा विषय तुम्ही पोहोचला पाहिजे. आणि निस्ता पाठिंबा म्हणूनच नाही की तुम्ही 50% आतून आरक्षण मराठा समाजाला मिळावं असं लेखी पत्र सरकारला पाठवावं आणि त्यांना धारेवर धरावं. आणि तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेला म्हणजे जनतेसमोर येऊन तुम्ही असं स्पष्ट आपली भूमिका स्पष्ट मांडावी. त्यामुळे त्यांनी आतापर्यंत 2 दिवसामध्ये कुठलाही निर्णय घेतला नसल्यामुळं आम्ही आज त्यांच्या निवासस्थानामध्ये इथं आमरण उपोषणाला बसलो आहेत. इथं जवळपास 12 ते 13 जण उपोषणाला बसले आहेत. प्रत्येक गावातले इथं जवळपास 10 गावातले मराठा बांधव आहेत इथं. त्याच्यामुळे जोपर्यंत भैयासाहेब, आदरणीय भैयासाहेब जोपर्यंत ही भूमिका स्पष्ट मांडत नाहीत तोपर्यंत ही आमरण उपोषण आम्ही सोडणार नाहीत.
आणि तसंच आपण पाहतो की 2 दिवसापूर्वी जो दसरा मेळावा झाला आणि माननीय मुख्यमंत्रीसुद्धा बोलले, तर सगळ्याला अपेक्षा होती की या 40 दिवसात काय केलं हे त्यातून सांगते, पण तसं काही विशेष सांगितलं नाही. त्याच्याबद्दल तुमचं काय मत?
<clears throat> 40 वर्षापासून हेच चाललंय. ते समिती म्हणजे काय झालं, काहीतरी ते उपोषणस्थळी जायचं आणि उपोषण करताना रसाचा ग्लास द्यायचा आणि त्याच्यावर एक समिती तयार करायची. आणि समिती करून करून आतापर्यंत यांनी हे 40 वर्ष झाले. तर पण माझी सरकारला विनंती आहे बाबा, जे काय उपोषण करते इथून मागचे असतील ते ना उपोषण सोडा असन, पण तुम्ही जरांगे पाटलाला हलक्यात घेऊ नका. तुम्हाला बाप दाखवण्याचा श्राद्ध घालायची वेळ आहे तुम्हाला. त्याच्यामुळं तुम्ही काय निर्णय तुम्ही देणार आहे की नाही देणार आहे स्पष्ट भूमिका करावी. गोल गोल कमीत कमी जरांगे पाटलापाशी तरी आणि हे सध्या चाललेल्या उपोषणापाशी तरी तुम्ही करू नका. स्पष्ट भूमिका सरकारने घ्यावी बस.